हाय हॅलो नमस्कार, जय शिवराय. मी माधुरी तुमचं सगळ्यांचं स्वागत करते एका नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हा सगळ्यांना आजचा दिवस आनंदाचा, आरोग्याचा जावो. I hope तुम्ही सगळे मस्त आणि मजेत असतील. तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो. तर आता सीझन झालेलं आहे सुरू थंडीचं, त्यामुळे आवळे झालं, लिंबू झालं तर खूप चांगल्या प्रमाणात येतात. आणि या दिवसांमध्ये लिंबूचं लोणचं झालं, आवळाचं काही आपण म्हणून खाऊ शकतो. आणि आवळा आपल्या शरीरासाठी किती इम्पॉर्टंट आहे, केसांसाठी, बॉडीसाठी, हे तर तुम्हाला सगळ्यांना माहीतच आहे. तर इथं यांनी आवळे आणलेले होते 1 किलो, तर मी त्यातले अर्धा किलो आवळे घेतलेले आहे, कारण 1 किलो एकाच वेळेस खूप होऊन जातं म्हटलं आणि त्याचं दुसरं काही बनवूया. तर लवकरच ती पण recipe शेअर करेन मी तुमच्यासोबत की काय बनवणार आहे ते. पण सध्या तरी इथं आवळ्याचा मुरंबाच बनवणार आहे. तर आवळे मी पाण्यामध्ये स्वच्छ धुवून ठेवले होते, एक 15-20 मिनिट किंवा अर्धा तासही तुम्ही ठेवू शकता, कारण काय होतं त्यातली जी घाण वगैरे आहे ना तर ती पाण्यामध्ये ठेवल्यामुळे ना निघून येते. आपले जे आवळे आहे ते एकदम साफ होतात, क्लीन होतात. आणि पुन्हा एकदा 2-3 पाण्याने आपल्या हाताने चोळून पाण्यामध्ये छान धुवून घ्यायचे. त्यानंतर इथं मी कढईमध्ये पाणी ठेवलेलं आहे खाली, त्यानंतर त्यावरती स्टँड ठेवलं आणि जे आवळे आपण स्वच्छ धुवून घेतले होते ते एका चाळणीमध्ये ठेवले आणि कमी गॅसवरती एक 10 ते 15 मिनटं आपल्याला आवळे जे आहे ते वाफवून घ्यायचे आहे. आणि बघा इथं मस्त आवळे जे आहे ते छान प्रकारे वाफवून झालेले आहेत. इतपत वाफायचे की त्यातल्या ज्या कळ्या आहे ना थोड्या थोड्या सेपरेट व्हायला लागल्या पाहिजे, म्हणजे खूप जास्तही नाही का ते ॲटोमॅटिक सेपरेट होऊन जातील. फक्त ते आहे ना तिथं ज्या कळ्या आहेत तर थोडंसं दिसते बघा, लायनिंग तुम्हाला लगेच दिसत असेल व्हिडिओमध्ये, तर त्या पद्धतीने झालं पाहिजे. त्यानंतर पूर्णपणे थंड होऊ द्यायचं. त्यानंतर एखादा कॉटनचा कपडा घ्यायचा किंवा टिश्यू पेपर घ्यायचा आणि ते आवळ्यामधलं जे पाणी आहे ना पूर्ण पाणी जे काढून घ्यायचं आहे आपल्याला, एकदम ड्राय झाले पाहिजे. तर सगळे आवळ्यांमधलं जे इथं होते मी पाणी काढून घेत आहे टिश्यू पेपरनी आणि व्यवस्थित छान काढून घेतलं ना तर आपला आवळ्याचा मुरंबा जो आहे ना तो छान बनतो. आणि पिल्लूची पण इथं मदत चालू आहे. आणि बघा लगेच एक आवळा फोडला, तर मी नंतर पाहिलं, म्हटलं जाऊ दे आता फोडलं तर फोड, आणि खायला घे म्हटलं तर नाही खायचं म्हणे. पूर्ण ड्राय करून घेतले आणि त्यानंतर फ्रोक घ्यायचा आणि आपल्याला अशी त्याला छेद पाडायचे आहे. त्यामुळे काय होतं, जो आपण यामध्ये गूळ टाकणार आहे ना तो आतमध्ये त्यामध्ये मुरला जातो आणि जो आवळ्याचा मुरंबा आहे एकदम गुलाबजामूनसारखा छान मस्त रसरशीत होतो आणि लहान मुले देखील आवडीने खातील. त्यामुळे हे आवळ्याचा मुरंबा नक्की बनवा. त्यानंतर आवळा आपलं कँडी झाली, त्यानंतर भरपूर काय काय आवळ्याच्या recipe आहेत खूप साऱ्या, आणि असे ज्यूस करूनही पिऊ शकतो आपण आवळ्याचं. त्यानंतर बीटरूट दोन्ही एकत्र मिक्स करून ज्यूस बनवायचं आणि ते प्यायचं आपल्या बॉडीसाठीही, त्यानंतर केसांसाठीही खूप फायदेशीर ठरतं आणि आवळा तर केसांसाठी वरदानच आहे, त्यामुळे काही विषयच नाही. त्यामुळे काही ना काही बनवतच असते मी आवळ्याचं. तिथं बघा मी फ्रोगनी सगळ्यांना छेद करून घेतलेले आहे. त्यानंतर पुन्हा कढई घेतली आणि ती काळी झालेली आहे कारण क्षाराचं पाणी आहे. मी ऑलरेडी त्यामध्ये आवळे वाफायची वेळेस ते पाणी उकळलं, त्यामुळे कढई काळी होते, खूप घसली ना तेव्हा पण थोडीफार निघते. तर जे आवळे आपण छेद करून घेतलेले होते तर ते आवळे मी कढईमध्ये टाकले आणि गॅस चालू केलेला आहे. त्यानंतर अर्धा किलो आवळ्यासाठी अर्धा किलो गूळ ना सफिशियंट होतो, व्यवस्थित होऊन जातो आवळ्याचा मुरंबा, कमी जास्त करायची काही गरज नाही. आणि गूळ टाकल्यानंतर मी थोडंसं इकडं पिल्लूची गडबड कार चालू होती, त्याने सांडून दिलं काहीतरी, ते बघण्यासाठी गेले तोपर्यंत आवळे बघा लगेच खाली लागायला लागले होते. त्यामुळे खूप जास्त घाई करायची नाही, एकदम म्हणजे कमी गॅसवरती आपल्याला आवळ्याचा मुरंबा जो आहे तो छान बनवून घ्यायचा आहे. कारण फुल गॅस केला, गॅसची फ्लेम वाढवली तर खाली लागू शकते. आणि बघा एक दोन आवळे इथं माझे लागले, कारण खूप म्हणजे मी कमीच गॅस होता, पण पिल्लूच्या गोंधळामध्ये असं काही होऊन जातं, चालायचंच, लहान मुलं आहे. झाकण ठेवून एक 8 मिनटे आपल्याला आवळे जे आहे ते गुळामध्ये शिजून घ्यायचे आहे. आणि बघा गुळ मस्त छान आपला जो आहे पूर्णपणे आवळ्यामध्ये वितळलेला आहे. तर अधूनमधून पण हलवून द्यायचं, पण कमी गॅस ठेवलं तर खाली काही लागत वगैरे नाही. तर 8 मिनटे मी आधी शिजवून घेतलं. त्यानंतर त्यामध्ये 2 चमचे साखर टाकलेली आहे म्हणजे टेस्ट येण्यासाठी, आणि पुन्हा मिक्स करून घ्यायचं छान. आणि पुन्हा आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे आणि पुन्हा छान 8 मिनटे आपल्याला शिजवून घ्यायचं आहे जे आवळे आहेत गुळामध्ये. आणि व्यवस्थित छान असं शिजले गेले ना तर मस्त आपला आवळ्याचा मुरंबा तयार होतो. तर 8 मिनटं झालेले आहे. पुन्हा मी झाकण काढून बघितलं तर छान असे आपले आवळे आता त्या गुळामध्ये छान मुरत आहेत, शिजत आहेत. त्यानंतर इथं मीठ टाकायचं, कोणताही गोड पदार्थ असू दे, कोणताही असू दे, थोडंसं मीठ त्यामध्ये टाकलं ना त्याला एक आणखी एक छान फ्लेवर येतो, टेस्ट येते. त्यानंतर पुन्हा मी झाकण ठेवलं तर असं 8-8 मिनटे करून 3 वेळेस आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आणि तर पुन्हा 8 मिनटे शिजून झाल्यानंतर त्यामध्ये मी विलायची टाकते आहे. तर 3-4 विलायची टाकल्या फ्लेवरसाठी, छान लागतो. तर मस्त त्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आणि जवळपास आपलं जे आहे आवळ्याचा मुरंबा तयार होत आलेला आहे. तर पुन्हा एक 2-3 मिनटे मी झाकण ठेवलेलं आहे आणि झाकण काढून बघितलं तर बघा आता मस्त छान आवळे आपले त्यामध्ये मुरल्या गेले आहे आणि गूळ पण पूर्ण त्यामध्ये मिक्स झालेला आहे. तुम्हाला हे पातळ जरी दिसत असेल ना तर थंड झाल्यानंतर हे पूर्ण घट्ट होऊन जातं आणि आवळ्याचा कलर पण चेंज झालेला आहे बघा. तर साधारणतः ही प्रोसेस करण्यासाठी 27 ते 28 मिनटं लागतात, अर्धा तास पकडून चला. अर्धा तास तुम्हाला कमी गॅसवरती आवळे जे आहे ते गुळामध्ये छान मिक्स करून शिजवून घ्यायचे आहे. आणि छान मिक्स झाल्यानंतर बघा आवळ्याचा कलर आणि त्यामध्ये गूळ पण छान मुरला गेला आहे. अजून थंड झाल्यानंतर एक दिवसामध्ये तर पूर्ण आपले आवळे जे आहे ना तर छान मस्त त्यामध्ये गूळ आणि पाक मुरल्या गेल्यानंतर एकदम छान लागतो. आणि माझ्या पिल्लूला तर सगळ्यात जास्त आवडतो हा आवळ्याचा मुरंबा आमच्या दोघांपेक्षाही, त्यामुळे तो खातो आणि त्याला आवडतो म्हणून मग मी करत असते. तर आवळ्याचा सीझन चालू झाल्यानंतर फक्त एवढीच काळजी घ्यायची का आवळे खाली लागता कामा नये. तर लागल्यानंतर बघा तो माझा एक आवळा लागलेला, तर कसं लागेल ते जळण्यासारखं दिसतंय. तर आता गॅस मी पूर्णपणे बंद केलेला आहे आणि आता हे आपल्याला पूर्णपणे थंड होऊ द्यायचं आहे. अजिबात काही करायचं नाही, कढईमध्येच थंड होऊ दिलं तरी चालेल. म्हणजे थंड झाल्यानंतर व्यवस्थित आपल्याला जो पाक आहे ना तो बघा किती घट्ट होईल, मी तुम्हाला दाखवेलच पुढे. आणि थंड झाल्यानंतर एका कंटेनरमध्ये काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवा आणि बरणी पण एकदम ड्राय पाहिजे, त्यामध्ये पाणी वगैरे काही नको. म्हणजे आपलं जे आवळ्याचा मुरंबा जो आहे ना तो छान राहतो, अजिबात खराब होत नाही. आणि तुम्ही थंड होऊन झाल्यानंतर मग बरणीमध्ये भरून ठेवा. आणि दुसरं म्हणजे काय ना, तर आपलं जे हे लोणचं आहे ना, तर ते फ्रीजमध्ये ठेवा किंवा बाहेर ठेवा. शक्यतो फ्रीजमध्ये ठेवलं तर चांगलंच आहे, बाहेरही तुम्ही राहू शकता, काही होत नाही त्याला. तर आता बघा पूर्णपणे थंड झाले.
तर मस्त आवळ्याचा मुरंबा तयार आहे एकदम गुलाबजामुनसारखा. तर तुम्ही ते बघू शकता. त्यानंतर हा जो आपला जे उरलेला आहे लिक्विड, ते हे थोडंसं गरम करून घ्यायचं, म्हणजे आणखी थोडं घट्ट करायचं आणि रोज तुम्ही कोमट पाण्यात एक चमचाभर पिऊ शकता. काही मी यामध्ये टाकणार आहे.
बॉडीसाठी हेल्दी आणि खायलाही हेल्दी असा आपला आवळ्याचा मुरंबा एकदम गुलाबजामुनसारखा रसरशीत तयार झालेला आहे. तुम्ही ते बघू शकतात. आणि आणखी त्यामध्ये मुरल्यानंतर जो आपला पाक आहे आणखी छान होईल. आणि बघा मस्त किती सुंदर दिसतो एकदम गुलाबजामसारखा. तर नक्की ट्राय करून बघा आणि कसं झालेलं आहे नक्की कमेंट करून सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद, बाय.